Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी बाहेर मिळतात तसेच नूडल्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये झटपट हे नूडल्स तयार होतात. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे एका कढईमध्ये मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी छान गरम झालं की यामध्ये आपण नूडल्स घालून घेऊया. थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि थोडंसं तेल घालूया. तेल घातल्यामुळे आपले नूडल्स जास्त चिटकत नाही. आता झाकण ठेवून आपण ही नूडल्स छान अशी शिजवून घेऊया. नूडल्स चांगले शिजवून घ्यायचे आहे, कच्चे ठेवायचे नाही आहेत, नाहीतर पोट दुखू शकतं. नूडल्स एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, पण नूडल्सला तेल थोडंसं कमीच वापरा. आता तेल छान तापलं की यामध्ये आपण चिरून घेतलेला लसूण घालूया. लसूण तुम्ही चिरून किंवा पेस्ट देखील घालू शकता. थोडासा कढीपत्ता घालूया आणि 2 हिरवी मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या घालूया. जर तुम्हाला तिखट बनवायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरची घातली नाही तरी देखील चालेल. आता हे 1 मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये उभा चिरलेला कांदा घालूया. तर इथे एक लहान आकाराचा कांदा घालून घेतलेला आहे. थोडासा कोबी घालून घेतलेला आहे आणि शिमला मिरची घातलेली आहे. जर तुमच्याकडे अजून भाज्या अवेलेबल असतील तर तुम्ही त्या देखील घाला. मटार, गाजर देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. आता या भाज्या आपण थोड्याशा परतून घेऊया. भाज्या लवकर शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. तर बघा, तेलामध्ये हलक्याशा अशा 1 ते 2 मिनटं मी भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये मी थोडासा नूडल्स मसाला घालून घेतलेला आहे आणि थोडासा मॅगी मसाला घातलेला आहे. 1 चमचा शेजवान चटणी वापरलेली आहे आणि 3 ते 4 थेंब सोया सॉस वापरलेला आहे. सोया सॉस तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल. आता हे आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि तिखटासाठी थोडीशी अगदी लाल तिखट घालूया. जर तुम्हाला तिखट बनवायचे नसेल, लहान मुलांसाठी बनवायचे असेल तर तुम्ही लाल तिखट स्किप करू शकता. आता 1 मिनटं हे छान फ्राय करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण जे नूडल्स होते ते घालून घेऊया. व्यवस्थित असे हे नूडल्स यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे आणि 2 ते 3 मिनटं हे फ्राय देखील करून घेतलेले आहे. तर आजची नूडल्सची रेसिपी झालेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.